पाडळसरे धरणाचा विकास करणार तोच आमचा आमदार होणार, हाच मंत्र लक्षात ठेवत अमळनेरकरांनी दरवेळेस मतदान केलं, ज्याचा फायदा अनेक आमदारांनी घेतला. 1999 पासून दरवेळेस मतदानाच्या वेळेस आम्ही पाडळसरे धरण बांधून देऊ असं म्हणून उमेदवारांनी अमळनेरकरांची मतं मिळवली खरी, पण निवडून आल्यावर कुठलं धरण आणि कुठला वादा आमदार साहेबांच्या काहीच लक्षात नसायचं. त्यामुळं 1999 पासून प्रलंबित असणाऱ्या पाडळसरे धरण पूर्ण होण्याची आशा आता अमळनेरकरांनी जवळपास सोडलीच होती. पण ते म्हणतात ना, उम्मीद पे दुनिया कायम है आणि उम्मीद पे दुनिया कायम है असं म्हणत लोकांनी पुन्हा एकदा धीर धरत 2019च्या निवडणुकीला भूमिपुत्र अनिल भाईदास पाटील यांनी दिलेल्या आश्वासनावर विश्वास ठेवत पाडळसरे धरणाचा विकास करणार तोच आमचा आमदार होणार हा मंत्र लक्षात ठेवत भूमिपुत्र अनिल पाटलांना मतदान केलं आणि अनिल पाटील निवडून सुद्धा आलं. पण परत तेच होणार का? परत एकदा कुठलं धरण आणि कुठला वादा असं म्हणत पुन्हा आमदार पाठ फिरवणार का, अशी चिंता समद्यासनी लागून राहिली होती. पण अमळनेरच्या भूमीत जन्मलेल्या भूमिपुत्र अनिल भाईदास पाटलांनी दिलेल्या वचनाला आणि भूमिपुत्र बिरुदाला जागत मात्र दिलेला वादा निभावला. 2019 ते 2024 या 5 वर्षाच्या काळात अनिल दादांनी पाडळसरेसाठी भरभरून काम केलं. सर्वात पहिलं तर पाडळसरे धरणाचं काम सुरू व्हावं यासाठी त्यांनी 5 वर्षामध्ये 779 कोटी रुपयांचा निधी आणला. त्यानंतर फक्त अमळनेरच नाही तर आजूबाजूच्या 4 तालुक्यांसाठी संजीवनी ठरणाऱ्या पाडळसरे प्रकल्पासाठी त्यांना मिळालेल्या मंत्रिपदाचा उपयोग करत तब्बल 4890 कोटी रुपयांची सुप्रमा मिळवली. पण फक्त सुप्रमा मिळून या धरणाचं काम काही मार्गी लागणाऱ्यातलं नव्हतं. त्यासाठी या धरणाचा प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेत समावेश होणं हे महत्त्वाचं होतं आणि त्यासाठी विविध विभागाच्या वैधानिक मागण्या लागणार होत्या आणि त्या सर्व मान्यता मिळवण्यासाठी नेटाने पाठपुरावा करत अनिल दादांनी पाडळसरेसाठी सर्व मान्यता मिळवल्या आणि पाडळसरे धरणाच्या विकासाचा मार्ग खुला केला. 1999 मधील सुरू झालेल्या धरणाचं काम आता कुठं अमळनेरकरांच्या डोळ्यांना दिसू लागलंय, ज्याचं कारण म्हणजे अनिल भाईदास पाटील. 2019 ते 2024 या 5 वर्षाच्या काळात 779 कोटी रुपयांचा भरीव निधी आमदार अनिल भाईदास पाटील यांनी उपलब्ध करून दिल्यानं धरणाच्या 24 पिलरची उंची 8 मीटरपर्यंत वाढवली गेली.
मार्च 2024 मध्ये महाराष्ट्र शासनाची वित्तीय सहमती व केंद्रीय जल आयोग मान्यता, एप्रिल 2024 मध्ये जलशक्ती मंत्रालयाची गुंतवणूक मान्यता, जुलै 2024 मध्ये वन विभाग ना हरकत प्रस्ताव व जलशक्ती मंत्रालय, भारत सरकार यांची मान्यता अशा विविध वैधानिक मान्यता मिळवून पाडळसरे धरणातील एक एक करून सगळे अडथळे अनिल दादांनी दूर केले व लवकरच या धरणाचा समावेश PMKSY प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजना यामध्ये होणार आहे. अहो, कोणे काळी धुसूर झालेलं अमळनेरकरांचं स्वप्न आता पूर्णत्वाकडे वाटचाल करत आहे. पाडळसरे धरणाची 14.85 TMC क्षमता असून जळगाव व धुळे जिल्ह्यातील अमळनेर, चोपडा, धरणगाव, पारोळा, धुळे, शिंदखेडा या लाभार्थी तालुक्यामधील 43,600 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. पण एवढ्यावरच थांबल तो भूमिपुत्र कसला? म्हणूनच शेतकऱ्यांना आता थेट शेतात पाणी देणारी 1010 कोटी रुपयांची निमन तापी योजना बी आणली आणि बळीराजाची चिंता मिटवली. पाडळसरेसारख्या भव्य धरणाचं स्वप्न पूर्ण करायला या धरणाचा समावेश PMKSY मध्ये करायला त्याच्याच ताकदीचा दमदार आमच्या भूमिपुत्रासारखा प्रभावी नेता लागतोय. त्याच्या मागं मंत्रिमंडळाची ताकद बी लागते. याबाबत निर्णय घेण्यासाठी त्याच्याकडे निर्णय घेण्याचा अधिकार व क्षमता लागते. आणि समद्यात महत्त्वाचं म्हणजे अमळनेरच्या मातीसाठी तळमळ लागते, जी भूमिपुत्राशिवाय कोणामध्येच येऊ शकत नाही. त्यामुळं अमळनेरसाठी आता नकोय कुठलाही नवा चेहरा. या भूमीच्या समस्या सोडवायला भूमिपुत्रच हवा.